स्वच्छतेत मागे राहिलेल्या ठाणे महापालिका हद्दीतील दिवा शहराची सध्या फेरीवाल्यांमुळे पुरती वाट लागली आहे. एखाद्या गावात जत्रा भरावी तशी सध्या येथील रस्ते, पदपथांची स्थिती निर्माण झाली आहे. नाही म्हणायला पालिकेचे प्रशासन तुटपुंजी कारवाई करते, पण पुन्हा परिस्थिती जैसे थे वैशी होते. त्यामुळे या कारवाईमागे अर्थपूर्ण व्यवहार दडलेत का, अशी शंका त्रस्त नागरिकांकडून व्यक्त केली जाते. आता प्रशासक तथा पालिका आयुक्तांनी या प्रश्नी लक्ष घालून दिवा शहरवासियांची या त्रासातून मुक्तता करावी, अशी मागणी होती. दिव्यातील पदपथ, रस्ते, नाके आदी सर्वच जागा फेरीवाल्यांनी ताब्यात घेतल्या आहेत. फेरीवाल्यांच्या या बेकायदेशीर कृत्यामुळे सर्वसामान्यांना अखंड अडचणींना तोंड द्यावे लागते. काही फेरीवाल्यांनी खुलेआम भर रस्त्यात वडापाव, चायनीज, विविध प्रकारच्या भाजीपाल्यांच्या गाड्या या रस्त्यावर लावल्या आहेत. पदपथावरील अनेक विक्रेत्यांकडे सिलेंडर आहेत, त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होतो. संबंधित विक्रेत्यांवर या विभागाने कारवाई करावी, अशी मागणी होत आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खुलेआम खेळ खेळले जातात. दिवा आगसाण या मुख्य रस्त्यावर लो प्राईस शॉपिंग सेंटरच्या बाजूला फालुदा विक्रीवाला रस्त्याच्या मध्येच गाडी लावून बेदिक्कतपणे आपला व्यवसाय करतो. नागरिकांनी अनेकदा तक्रारी केल्या, पण ठाणे महानगरपालिका प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नाही. या विक्रेत्यामागे कोणा राजकीय पक्ष किंवा महापालिकेच्या अधिकाऱ्यांचा हात आहे का, अशी विचारणा तक्रारदारांकडून केली जाते.